हॅलो हाय गाईज, कसं तुम्ही? मस्तच असाल. तर या व्हिडिओला मी बिलकुल व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे. आम्ही जे काही बॅकग्राऊंडला बोलतो त्याच्यावरून तुम्ही गेस करा की आम्ही किती एन्जॉय केलं आहे आणि किती त्रास पण झाला आहे. ओके, तर चला सगळे लक्ष देऊन ऐका आणि बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ.
दुकानला चालले. झूम करून घे. का घरी असलं तर बघ ना.
ते कोणाचं आहे?
घ्या घ्या इकडे फोटो.
इकडे.
वापरायला बरं वाटतं का?
हेच करते. हाय. तिथे मी येऊ? नको तिला असं पडेल.
हो का, इकडे बघा.
बसताव ना.
देऊ.
हे बघ,
ए, सगळं खा नको.
मेन गाव त्या हिरीतून जाऊन पाणी आण.
आधीचे पप्पा कधी द्यायला सपनी ह्या दगडावर पाय देऊन गेली आहे.
सक्सेस झालं का झालं?
दगड जर निघतो असतं तर तोंड पडली असतीस ना.
कर की खाली असं
आधीला बी शिकव की असे व्हिडिओ.
काय तिच्या पप्पाला आवडत नाही. तिला शिकवायची काय, तिला येते आधी. रील्स करत होती किती छान.
होय आदू.
इकून जाते. इकून बी चल, काय नाही.
ए नाही तिकडं
इकून तिकडं जावं लागतंय. इथून तिकडंच हे करावं लागतंय. मी नाही ते बरोबर नाही, ते चुकलं होतं मी जिंकला.
जा.
तिकडूनच चांगला रस्ता होता.
बर, कंटिन्यूचा व्हिडिओ घेते.
त्या ह्याच्या खाली चांगला रस्ता होता.
असं सरळ चला आणि पुन्हा रस्ता आहे.
ते काय बोर खाली पडलेत,
चिखल आहे इथं.
अगं अगं
ए घाणीतले आहे नको.
बोराची झाड इथे सगळे शी करते. तर
चला.
शी सोडू आपण ना.
चिखल म्हणजे चिखल. असलं उन्हात चालायची सवय नाही. कसं जावं ग लेकराला घेऊन? आधी हळू नाही पाणी जाताना तिकडूनच जाऊ.
उचलून घ्या.
हा, जाताना तिकडूनच जाऊ. होय बाई, हे कोणाचं जायचं अडकलंय माझं. ओढा नद्या पार करून मला भीती वाटायला बाई देवीला घेऊन आता कसं ग?
आणि इकडे
आणि मी घेते, मला येते ह्याला.
इथं पाय ठेव. नको लेकरं घेते तिकडून. देत असता तुला माहित नाही का रस्ता?
मला चप्पलच तुटलाय हो का?
नंबर 1.
बाय.
इथं पाय ठेव का मोना?
हा.
पक्का इथं.
हा, ह्यो ह्या दगडावर ठेव.
देवीला घेऊन भीती वाटते.
भिऊ नको. मी तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी नाही, तुम्ही पुढं हवा.
साईडला की हो का?
थांब बाई. हिला बी दे ग लगेच तिकडं.
अच्छा को चाको.
आणि इकडे मी घेते माझ्या देवीला.
सोड लगेच.
देवी ये माझी देवी.
सपने खाली ठेव तुझं नारळ ते.
पाण्याचं कमी.
थांब तिकडं थांब.
ये मम्मा माझी देवी. तुला पाण्याहून घेतलं का?
तिकडं मावशी
त्या विहिरीतलं
कुठे आहे?
ह्यांनी म्हणले आले तर म्हणले माझ्या दाखलाय पैसे.
नो नो, आता थोडं होतं की.
लग्नाच्या वेळेस बी आणतो डोकाचे भांडणं लागले ते.
थांब, टॉर्च लावून देते. बसले फॉर पप्पा.
धडा. C for D for D for dog. G for
E असते डीच्या नंतर.
हे डमी डमी माझी डमी.
सपनीचा घे ग, व्हायरल करू सपनी.
हो, आता 15 दिवस पोते आणून
नो देऊ नो. दिवी नो.
हे तिला उचलू नका, तू खाली सोड.
दिवी
इथं दगड फरशी आहे, खाली ठेवा.
बकी.
हो दे माऊला, माऊला पी दे आपल्या. हं.
बाय दिवी.
दे की ग शोना.
चल हा तो तिथे थांबा थांबा.
आली आहे.
दोन्ही बी लेकरायला हिच्या सरद्या.
नाकातून असे पाईप आल्यावर शेंबडे आले फार. वीराला कळतंय बाहेर काढ. इकडे तुला पाच ते टोपणात इकडे प्यायचंय. यो, यो. पाणी प्यायचं तुला? हो म्हणा. टोपणात प्या बाळा, एकमेकाचं पिऊ नका आधीच उष्टी. बरं झालं आणलंय बाई लेकरं सगळं.
संडेला आमच्या सोबत येणार आहे ना? हाय हाय.
चला चला लवकर मध्ये या.
माझी धमुबाई ये ग मा, माझी धमुबाई.
नाही, दोघं दोघीला जाऊ.
हे नो नो, भू हाय भू बाऊ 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 बाऊ.
उठ दादा दादा उठ.
कुठे गेली देवी?
अगं देवीला दाखवा आणि वर.
पाणी पाहिजे दरगी.
मला पाणी ना तिने घेतली.
कुठलं किती
पावलं.
पावलंय.
हा, आता ओवलं आणि हातात घातले ना नारळ.
ते लय गोड पाणी होत.
ये ना बा.
पाणी.
पदरात गेली सर म्हणलं सद्बुद्धी दे मला.
चप्पल काढ, पाय पडणे डोकं टेकून जा. दादा, तुला समजत नाही का? जा पूजा करून ये मध्ये आधी. ते घरी बाबा येईन ग. फोटो काढ इकडे. आमचा फोटो घे, चल. फोटो काढ इकडे. इकडे ये.
कशात ह्याच्यात टाकायचं का? चालू केलीस?
ई my शेपूट मागे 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 मागे.
आत्या, एकदा एकदा टाकायचं का?
काय म्हणली माहिती का? शेपूट मागे मागे. मी कुत्री म्हणली ना किती पाया पडायची असं ऍक्टिंग करत.
ते कशात टाकायचं? साईडला.
हे
दर्शन कर इकडे आण.
बघ काय म्हणली बघ.
तापलं ना?
शेपूट
हा.
पिल्ले इकडे ये रे, पिल्ल्या पिल्ल्या पिल्ल्या.
पी.
राहू दे, मी ठेवतो रे बाबा.
एकच घोट प्यायचा होता हिला. बाहुबली अमरेंद्र.
असं नाही असं.
सपनीला चप्पल घाल.
ए बाबा.
सपनीला घेऊन बस, चल, मी तिकडे दर्शन घेऊन येते. धर.
ये देवी मम्मीकडे चालायचं. थांब. उभा राहा.
तिला इथं घेऊन बघ, इथं घेऊन
ये गं माझी
दरवाजा लय भारी आहे म्हणलं.
काढलाय का? मागच्या वेळेस नव्हता असा. ते बाटली घातली ते.
चला बसला.
कुठं गेली ही रडायला?
कुठे गेले? इथंच आहे की देवी.
कसला आवाज काढते बघ ना. ए बाई, ते तिच्या पोरीला इथं कोण आणले? काय ते तिथं बसते.
बेलपत
गेलाच आहे. नाही नाही, पिंपळाच ह्याच आहे ते.
ह्याच्यातले महादेव खायचे म्हण पीठ करून पोरग होते.
महादेव खायचं. काय नसतं, चला.
काय नसतं कसं
नाही, नुसती भांडणच करायला.
का मारायला नेमकं?
राजू.
ठीक आहे, जरा तुरीत बसा म्हणलं होती तुला, देवीच्या मागच बसवलीस का?
रडायचं नाही, बघ तिकडे बघायचं, बघ तिकडे काय आहे ते.
मला हात
आता गावाकडे
नाही घरी.
घरी चला की आपण.
नाही नाही.
इथून करा जे बाप्पा, पळा.
देऊ देऊ इकडे बघ देऊ.
चपला घालून लेकरं. लगेच.
व्हिडिओ दिला.
येळकोट, येळकोट. मोना लावा.
मला
अरे.
त्याच्यात पुंगळे आहे.
तिथं धरून येते तुला बघ.
तसलं.
एक मिनिट थांब वाटलं इथं मला असा.
होय का असतंय? तुझ्या दीदीला तर म्हाळसाच केलंय भंडारा लावून.
कोणी लावलंय तेवढा तुला?
बघू दीदी इकडे इकडे बघ नीट.
बघ की.
लावलंय तुला?
तीच तिनंच लावलाय म्हाळसा.
चल.
बानू केलाय, बानुबाई केले, बानुबाई दीदीला.
असल्या काय उन्हात काय
मग मोनाला एक
चप्पल फसला का? एक एक चक्कर.
ह्या ह्या दगडावर पायथून छोट्या.
चला ये उठ ग. चला, पाणी निघते आता, घरी जाऊ धुवा.
मला ओढते नाही तर खाली. अगं दिदे
ते दगडा पाहिजे नाही, ये वरी चल. इकडे इकडे इकडे.
मग मग पडली पडली पडली. असता धर की ग.
दीदी मी तर
आम्ही गड पार केलाय.
चलो चलो चलो.
मोना तेवढी भाऊ.
गुफा इथं फोटो काढायला लागते.
ए ए म्हशीचा एक फोटो घे ग. स्वप्न खाना भेटते तिथं ग्रुप काढता.
कोणाच्या मांडीवर बस.
कुठं आहे का पाणी? खंडेश्वरी माय, आम्ही तुझ्यासाठी इकडून आला. आता पाणी बी घालाय ना, कपडे आहेत घातलेले.
हंबा बघा हंबा.
मी असं केलं असं
काय का हंबा?
लाल डोलेत बा.
हो देऊ हंबा दाखव. हंबा कुठे आहे ग? हंबा कुठे आहे? ओ हंबा.
तू अशी लांबूनच पडा तिथं.
इथं मग
पिल्लू काय ते इथे दिदीला ते काय बफेलू. गप गप नाही उघडत गप बस.
दिवे तुला माझ्याकडे यायचं नाही.
हो नाही म्हणा, नाही मम्माकडे जायचं.
आता बघायचे का ती इथे का ना? मी घेत नाही उगं.
घेऊन रडू नको ग माय उग. घेत नाही का?
अगं माझी दिवी माझ्याकडे
येत नाही मी.
का ग आता तसं काय करा?
घर जवळ आले ना आता, तिला झोपायचं.
माझ्याकडे नाही यायचं. बाय, मी चौकी आणते बघ.
काय त्या रुमालाच्या तुझं तुझं लक्षात नाही का घरात? असं वाटायला की असं तिथं म्हशीला हौद केलाय का, त्या हौदात डुबकी घ्यावं.
हो तिथं मस्त छाया.
त्या हौदात असं उलट झोपावं छान स्विमिंग.
मला पद मग मला पद आहे की दीदी.
तिथं भर रस्त्यात कळशी बनवून ठेवली की
हे कळशी कळशी कंडुले की.
चिंच. फायनली घरी आलो.
फायनली घरी आलो.
त्यासाठी आणलंय का लोकांचं?
कशाची लेकरं आली bye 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 bye.
हं.